दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
ग्रामीण भागामध्ये नागपंचमी पारंपरिक उत्साहात साजरी करण्यात आली. गावोगावी नागोबा देवालयासमोर महिलांनी लोकगीतं म्हणत फेर धरला. मंगळवेढा तालुक्यातील ढवळस येथे श्रावण महिन्यातील नागपंचमी हा दिवस स्त्रियांसाठी मोठा सण असतो. या दिवशी स्त्रियांनी घरीच नागाची मूर्ती बसवून किंवा भिंतीवर नागाची प्रतिमा लावून पूजा केली जाते. मंगळवेढा तालुक्यातील ग्रामीण भागात नागोबाला जाऊनही दूध, लाह्या, पोहे, बेदाणे आदी अर्पण करून पूजा करून पारंपरिक पद्धतीनं नागपंचमी साजरी करण्यात आली. नागाच्या मूर्तीला हळद कुंकू लावून, दुर्वा फुले वाहून, लाह्या आणि दुधाचा नैवेद्य यावेळी दाखवण्यात आला. या सणाबरोबर आणखी एक प्रथा जोडली गेली आहे, ती म्हणजे या दिवशी ठिकठिकाणी वारुळ पूजन करून नागपंचमी साजरी करण्यात आली. अनेक ठिकाणी झोके बांधले. शहरी भागात ही प्रथा काहीशी लोप पावली असली तरी देखील ग्रामीण भागामध्ये आजही सर्वत्र मोठ्या उत्साहात नागपंचमी दिवशी झोके बांधले जातात. या सणाला विवाहित महिला आपल्या माहेरी येतात. या महिला झोका खेळण्याचा आनंद घेतात. ही प्रथा आजही ग्रामीण भागामध्ये सुरू आहे. या दिवशी नागाची पूजा का करायची, तर नागदेवता आपल्या कुळाचा, आपल्या शेताचा रक्षण करता आहे म्हणून नागदेवाची पूजा केली जाते. या दिवशी पुरणाचा कानोला बनवून नैवेद्य बनवला जातो आणि नागपंचमी या सणाला स्त्रिया नवीन वस्त्रालंकार लेवून निरनिराळे खेळ खेळतात. फुगडी, झिम्मा, फेर हे खेळ खेळत लोकगीतं म्हणत नागपंचमी सण साजरा केला जातो. असाच फेर मंगळवेढा तालुक्यातील ढवळस येथे पाहायला मिळाला. या प्रसंगी लहान मुलींपासून मोठ्या स्त्रिया सर्व खेळामध्ये सहभागी झाल्याचं पाहायला मिळालं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.